हे बघा, इकडं अशा मी मस्त गाबोळ्या मिरच्या काढलेल्या आहेत. आता ह्याचा आपल्याला मस्त बनवायचा आहे, छान मस्त झणझणीत टोमॅटो ठेचा बनवायचा आहे. आता त्यासाठी बघा चांगल्या तेल टाकून आपण ह्या मिरच्या तरतरीत भाजून घेतलेल्या आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, छान अशी मिरची भाजलेली आहे. आणि ह्या मिरचीचा जर ठेचा बनवला ना तर एवढा छान लागतो खायला. असं थोडीशी आपल्या ठेशामध्ये मस्त अशी आंबट मस्त टेस्टी येते, त्याच्यामुळं कधी पण ठेचा बनवला तर अशा गाबोळ्या मिरच्यांचा बनवायचा. आता असा भरपूर सारा आपल्याला मस्त लसूण टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये, लसूण, कारण लसणाची छान टेस्टी येते. आणि आता आपल्याला ह्यात टाकायचं आहे मीठ टाकायचं आहे. आणि मग आता आपण चवीपुरतं मीठ आहे बघा, हे मीठ टाकून घेणार आहे मोठं आपण. आणि गॅस बंद केलेला आहे मी आता. आता आपल्याला हे ठेचा मस्त असा वाटून घ्यायचा आहे छान. आता ह्याला आपण दगडाने वाटून घेऊया. आणि वाटल्याच्या नंतर मग आपल्याला मस्त असे लाल झालेले टोमॅटो असतात ते कापून आपल्याला ह्या ठेचामध्ये टाकायचे. चला तर आता मग आपण वाटून घेऊया. हे बघा, असं मी एक कापड घेतलेलं आहे खाली. आता हे खाली घेतलेले आहे मी कढई. आता ह्याला आपल्याला ह्या बघा ह्या दगडाने असं वाटून घ्यायचं आहे या ठेशाला आपल्या, मस्त असं बारीक करून घ्यायचं. आणि मग ह्याच्यामध्ये छान मस्त असे लाल झालेले टोमॅटो असतात ते भरपूर टाकायचे. असा मस्त छान झणझणीत आणि आंबट असा टमाट्याचा ठेचा मस्त लागतो एकदम. ह्याला म्हणतात टोमॅटो ठेचा म्हणतात, टोमॅटो ठेचा. अशा भाजलेल्या कढईमध्ये तुम्ही ज्यात भाजाल तव्यात तव्यात किंवा कढई, त्याच भांड्यात हे बघा आपल्याला मीठ टाकून छान मस्त गरम गरम मिरची लसूण छान कुटून घ्यायची आहे. आणि आपल्याला मस्त जेवताना तोंडी लावायला किंवा असं भाकरीसोबत पण छान लागतं. मस्त असं आपल्या जिभेची एकदम चव वाढवणारा हे टोमॅटो ठेचा बनतो. आणि सहज हे आठ दिवस म्हणलं तरी भरपूर मस्त मीठ टाकून बरोबर वाटून ठेवलं ना तर आठ दिवस तुम्ही ह्या ठेशाला डब्यात ठेवून वापरू शकता. फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी चालतं, वरच ठेवायचं. आणि ह्याच्या ठेशाचा असं आहे, जसं जसं हे ठेचा आपला जास्त दिवस होतो तसं तसं हा ठेचा मुरतो आणि ह्याचा तिखटपणा कमी होतो आणि ह्या ठेशाची चव वाढते. बघा आता आपलं मस्त कुटून झालेलं आहे. आता आपण अजून थोडंसं बारीक कुटून मग टोमॅटो टाकणार आहे. हे बघा असे मस्त छोट्या स्लाइसमध्ये जवळजवळ पाच सहा टोमॅटो मी कापून घेतलेले आहेत ठेशासाठी आपल्या. आता ठेचा माझा वाटून झालेला आहे. तर आपण इकडं आता बघू शकता असा ठेचा आहे बघा वाटलेला आहे मी.
तर आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे, कारण हे टोमॅटो टाकून आपल्याला मस्त ठेशाला आपल्या परतून घ्यायचा आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान बारीक मी लसूण भरपूर घालून हे वाटून घेतलेले आहे मिरची. आणि आता छान आता आपल्याला घ्यायचं आहे टोमॅटो टाकून. असा जर ठेचा बनवला तर तुम्हाला भाजीची सुद्धा गरज पडणार नाहीये. ह्याच्यासोबत म्हणला तरी तुम्ही एक दोन भाकरी मस्तपैकी खाशाल. आता ह्याला मस्त आपल्याला छान ही टमाटे विर विरघळेपर्यंत आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. छान असा बारीक झाला पाहिजे हा टोमॅटो. आणि ठेशामध्ये मीठ वगैरे टाकलेले, ह्याला जास्त वेळ नाही लागणार, एक दोन तीन मिनिटामध्येच हे आपला टोमॅटो छान विरघळल आणि मस्त असा आपला ठेचा खाण्यासाठी मस्त तयार होईल. समजा आपल्याला कधी जेवण नाही करू वाटत, कधी सर्दी येते, खड सर्दी पडसं असले जर आजार आले तर नक्की असा ठेचा बनवून खावा. तुमचा आजार पण पळून जाणार आणि तुम्ही जेवण पण पोटभर करणार. कधी कधी सर्दी झाल्यावर नाही का आपल्याला अजिबात जेवण करू वाटत नाहीये, काय खावंसं वाटत नाही, चव लागत नाही तोंडाला, त्यावेळेस हे असा ठेचा नक्की बनवून खावा. तुमचा आजार तर जाईलच पळून, पण तुमच्या तोंडाची चव पण वाढवेल. असाही मस्त असा टोमॅटो ठेचा आहे. हे बघा, आपला बोलता बोलता टोमॅटो बराच विरघळला. हे बघा बघा लगे विरघळायला लागतो, त्याला थोडीशी गरम ऊब लागली की छान असा हे ठेचा विरघळतो. आता आपण पाच मिनिट छान विरघळून घेऊया अजून. आता बघू शकता तुम्ही किती छान टोमॅटो आपला छान असा विरघळलेला आहे. आणि थोडा थोडा मोठा टोमॅटो असतो ते खायला खूप छान लागतो. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यात कांदा बी टाकू शकता, पण कांद्याने ठेचा जास्त दिवस राहत नाही म्हणून कांदा वापरत नाही. आता ही एका डब्यात आपण मस्त भरून ठेवायचा आणि थोडा थोडा आपण जेवणासोबत रोज खाऊ शकतो. हे बघा किती छान विरघळलेला आहे. आणि आज इकडं बघा मी आज बनवलेलं आहे इकडं मस्त असं असे मोठे लांबके वांगे हिरवे असतात ते तेलातलं वांग बनवलेलं आहे मी. हे बघा मस्त असं तेलात बनवलेलं आहे ही वांग्याची भाजी. आणि ह्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे वांग्याचा. बघा असं तेलात ही सुक्कं वांग बनवलेलं आहे. आणि इकडं ही ठेचा मस्त असा आजचं आपलं जेवण आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यासोबत बनवायच्या आहेत आपल्याला भाकरी ज्वारीच्या. मस्त असं आता ठेशातलं पूर्ण पाणी आपण सोक करून घेतलेलं आहे. बघा आता ही ठेचा खाण्यासाठी एकदम तयारच झालेला आहे. आणि गरम गरम तिखट लागतो, थोडासा गार झाला ना मस्त असा हा ठेचा आपला खायला लागतो. मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका.
परत भेटू अशा छानशा गावरान झणझणीत रेसिपी रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही सुद्धा बनवा, खावा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद.